श्रोतेहो, आता एका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी मुंबईच्या तळोजा इथं तयार होत असलेलं वकील अकादमी आणि संशोधन केंद्र न्यायदानाच्या विविध क्षेत्रांमध्ये उत्तम कार्य करेल, शिवाय कायदे तयार करण्याच्या प्रक्रियेत न्यायपालिकेतलं योगदानही महत्त्वाचं ठरेल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या पुढाकारानं उभारण्यात येणार असलेल्या वकील अकादमी आणि संशोधन केंद्राचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आज झालं. त्यावेळी उपमुख्यमंत्री बोलत होते. थोर क्रांतीवीर भगतसिंग यांची आज जयंती. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगतसिंग यांना अभिवादन केलं. मातृभूमीचं रक्षण आणि सन्मानासाठी त्यांनी आपले प्राण अर्पण केले, असं समाजमाध्यमावरील आपल्या संदेशात पंतप्रधानांनी म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही आपल्या संदेशात भगतसिंग यांनी दुर्दम्य धैर्यानं ब्रिटिश राजवटीला आव्हान देत देशाच्या स्वातंत्र्य आणि सुवर्ण भविष्यासाठी प्राणार्पण केल्याचं म्हटलंय. दरम्यान आज भारतरत्न गानसम्राज्ञी दिवंगत लता मंगेशकर यांचाही जन्मदिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लता मंगेशकर यांना या त्यांनी गायलेल्या भावपूर्ण गीतांमुळे लोकांच्या हृदयात नेहमीच आपलं स्थान अढळपणे राखतील असं नमूद केलंय. रस्ते सुरक्षा विषयावर मागील बारा वर्षांपासून महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड, गोवा, हरियाणा, बंगलोर आदी ठिकाणी जनजागरणाचं काम करणारी नागपूरची जनाक्रोश ही सामाजिक संस्था आता दिल्लीमध्ये आपल्या कार्याला प्रारंभ करणार आहे. उद्या जनाक्रोशतर्फे दिल्ली इथं रस्ते सुरक्षा अभियानाला प्रारंभ करत आहे. न्यू महाराष्ट्र सदन, कस्तुरबा गांधी मार्ग, इंडिया गेट, बरोदा हाऊसजवळ नवी दिल्ली इथं सकाळी दहा वाजता दिल्ली मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष वैभव डांगे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. यावेळी जनाक्रोशचे संस्थापक सचिव रवींद्र कासखेडीकर आणि संजीव संघई उपस्थित राहणार आहे. मुंबई दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता असल्याचा इशारा केंद्रीय तपास यंत्रणांकडून मिळाल्यावर पोलिसांनी शहरात हाय अलर्ट जारी केलाय. गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त वाढवलाय. आगामी नवरात्र उत्सव लक्षात घेऊन मंदिरं आणि प्रार्थना स्थळांवरही कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराचा त्यात समावेश आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं भाविकांसाठी नियम जाहीर केले आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलाय. खामला चौकातील ज्युपिटर शाळेच्या बाजूला गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपात आवश्यक कागदपत्र जोडून आणाव्या असं आवाहन करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.